पॅरासाइट्स बनवताय तुम्ही लोकांना, हे लाडकी बहीण योजना वेगवेगळ्या असं सर्वोच्च न्यायालयाचं म्हणणं.
बघा, मी तुम्हाला एक सांगतो, योजना ह्या महत्वाच्या असतात कारण लाडकी बहीण अर्थात महिलांना आधार देते आणि आम्ही 3000 रुपये देणार होतो. भाजपने तिथे 2500 सांगितलं, आता माहित नाही त्यांचा मुख्यमंत्री ठरला नाहीये, पण पहिल्या आठवड्यात यमुना साफ होणार आहे, 2500 सुरू होणार आहे, अजून खूप काही काही गोष्टी होणार आहेत, प्रदूषणमुक्त दिल्ली होणार आहे. तसंच महाराष्ट्रामध्ये त्यांनी सांगितलं होतं की आम्ही 2100 देऊ. माझी तर मागणी ही राहील की योजना बंद करण्याच्या आधी, भाजपा बंद करण्याच्या आधी 2100 तर द्या आणि जेवढी इन्स्टॉलमेंट तर निवडणुकीपासून आतापर्यंत आहेत त्याची 2100 तर वन इन्स्टॉलमेंटमध्ये द्या.
आदित्यजी, एक शेवटचा प्रश्न असा आहे की राज्याचे एक मंत्री म्हणतात, जर सरपंचांना निधी हवा असेल तर त्यांनी भाजपमध्ये यावं.
आदित्य जी, इंडिया गठबंधन की अगली बैठक कब होगी?
महाविकास आघाडीच्या आणि तुमच्या पक्षाच्या सरपंचांना निधी देणार नाही.
एकाही सरपंचांना आम्ही निधी देणार नाही.
बरोबर आहे. आता तुम्हीच ठरवा हे राज्य चाललंय कुठे आणि कसं आणि कोण असं चालवतं राज्य. आमच्या वेळी असं कधी झालं नव्हतं. आणि मग ही जी एक इन्सिक्युरिटी आहे ना, ही एवढ्यासाठीच आहे कारण भाजपला पण माहिती आहे की महाराष्ट्राची निवडणूक हे स्वतःच्या ताकदीवर जिंकलेले नाहीयेत. निवडणूक आयोगाचा आशीर्वाद त्यांच्यासोबत नसता काय हाताची गरज त्यांना पण आहे, पण तो निवडणूक आयोगाचा हात घेतात, काँग्रेसचा हात घेत नाही. निवडणूक आयोगाचा हात त्यांच्यासोबत नसता तर ती ही निवडणूक जिंकले नसते.
सर, एक सवाल.